सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. Bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
नमस्कार, मी सुशांत मोरे, माहिती अधिकारी कार्यकर्ता, सातारा. महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळ अंतर्गत जिहे कठापूर उपसा सिंचन विभाग कृष्णानगरचे कार्यकारी अभियंता अमोल निकम यांच्या निलंबन करून चौकशी करण्याचे कामी आज आमरण उपोषणाचा इशारा दिला होता. त्याप्रसंगी सुपरिटेंडेंट इंजिनियर सुनील सांगळे यांच्या दालनात झालेल्या चर्चेनुसार सर्व गोपनीय अहवाल चौकशीचे पूर्ण करून संपूर्ण चौकशी अहवाल हा मंत्रालय स्तरावरती गेल्यामुळे सदरचे प्रकरण मंत्रालय स्तरावर प्रलंबित आहे. मंत्रालय स्तरावरून संबंधितांची बदली अथवा निलंबन करण्याचे अधिकार त्यांच्याकडे असल्यामुळे आपण या ठिकाणी उपोषणाचा मार्ग अवलंबू नये अशी विनंती संबंधितांनी केल्यामुळे आजचा आमरण उपोषण या ठिकाणी तात्पुरतं स्थगित केलेलं आहे. आणि यानंतर दिनांक 6 ऑगस्ट 2025 पर्यंत जर कारवाई झाली नाही तर मी अमोल निकम यांचे निलंबन करून बदली न झाल्यास, चौकशी न झाल्यास मी दिनांक 7 ऑगस्ट रोजी देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या दालनासमोर.